बालाजी अमाइन्सनं एक कोटी सत्तावीस लाख रुपये सी एस आर निधीतून रूपाभवानी स्मशानभूमीत बसवलेली विद्युत दाहिनी महापालिकेच्या उदासीनतेमुळे बंद अवस्थेत आहे.
बालाजी अमाइन्स कंपनीच्या माध्यमातून सी एस आर निधीतून सोलापूर महापालिकेच्या रूपाभवानी स्मशानभूमीत अत्याधुनिक विद्युत दाहिनी बसवणं आणि आजूबाजूच्या परिसराचा विकास करण्यासाठी सुमारे एक कोटी सत्तावीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. या निधीतून रूपाभवानी स्मशानभूमीत विद्युत दाहिनी, श्रद्धांजली सभागृह, वेटिंग हॉल, पुरुष आणि महिला यांच्यासाठी दोन स्वतंत्र स्वच्छतागृहे, हातपाय धुण्यासाठी स्वतंत्र हँडवॉश सेंटर, विद्युत दाहिनी परिसराला पूर्ण बंदिस्त करण्यासाठी चेन लिंक फेन्सिंग आणि गेट, विद्युत दाहिनी परिसरात छोटं उद्यान, वृक्षारोपण, अंत्यविधीला उपस्थित नागरिकांना बसण्यासाठी मार्बलचे सतरा बाकडे, संपूर्ण परिसराला रंगरंगोटी, गुणवत्तापूर्ण लाईट फिटिंग्स नेटक्या पद्धतीनं पूर्ण करून देण्यात आलं होतं. सव्वीस जानेवारी रोजी या कामाचं लोकार्पण करण्यात आलं आणि महापालिकेकडं हे काम हस्तांतरित करण्यात आलं. विद्युत दाहिनी देखभाल दुरुस्तीचा मक्ता बालाजी अमाइन्सच्या वतीनं दोन वर्षांसाठी मनीष एंटरप्राइजेस या मक्तेदाराला देण्यात आला आहे. तसा दोन वर्षांचा करारही करण्यात आला आहे. दरम्यान पाच जानेवारी रोजी या कराराची दोन वर्षांची मुदत संपली. त्यानंतर महापालिका प्रशासनाच्या वतीनं विद्युत दाहिनीची देखभाल दुरुस्ती करायची आहे. मात्र गेल्या पंधरा दिवसांपासून येथील विद्युत दाहिनी तांत्रिक बिघाडामुळे बंद आहे. चौदा मार्च रोजी अंत्यसंस्कारासाठी तिथं विचारणा केली असता ही मशीन बंद असल्याचं सांगण्यात आलं. स्पेअर पार्ट मागवण्यात येत आहेत, त्यानंतर दुरुस्ती होईल असं कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आलं. अद्याप ही महापालिका प्रशासनाकडून ही विद्युत दाहिनी सुरू करण्यात आली नाही. मशीनच्या देखभाल दुरुस्तीकडं महापालिका प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. दुरुस्ती कामासाठी दिरंगाई होत आहे. तातडीनं महापालिका प्रशासनानं विद्युत दाहिनीच्या दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी उद्योजक KETAN VORA यांनी केली. महापालिकेला देखभाल दुरुस्ती जमत नसेल तर मक्तेदार नेमून त्यांच्याकडून हे काम करून घ्यावं अशी मागणीही उद्योजक KETAN VORA यांनी केली.
एखादा माणूस सी आर एस मध्ये एवढं पैसे देतो आणि आपल्या सुशिक्षित गावासाठी किंवा स्मार्ट सिटीसाठी एवढं करतो आहे, तर त्याचा काय फायदा आहे? सव्वा कोटी रुपये जे पाण्यात आणि तिकडे विचारायला गेले की सांगते आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेवढं आहे. मग हे जर कॉर्पोरेशनला जर जमत नसलं तर त्या लोकांनी त्या मनीषला परत कॉन्ट्रॅक्ट द्या, ते बालाजी अमाइन्सचं ते कॉन्ट्रॅक्टर किंवा काही गावात सामाजिक संस्था आहेत ते पाच पाच वर्षासाठी बघतात मेंटेनन्स, ते बघतील, तसं करावं.